सोलापुरात शिवसेना उबाठा प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या जन्मदिनानिमित्त आयोजित महाआरोग्य शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय. हजारो रुग्णांनी या शिबिरात मोफत तपासणीचा लाभ घेतलाय. सोलापूर महानगरपालिका, जिल्हा रुग्णालय आणि वैशंपायन मेडिकल कॉलेजच्या सहकार्याने हे शिबिर यशस्वी झालंय.
सोलापुरात उद्धव ठाकरे यांच्या जन्मदिनानिमित्त आयोजित महाआरोग्य शिबिरात सुमारे एक ते दोन हजार नागरिकांनी आरोग्य तपासणीचा लाभ घेतला. एक्स रे, रक्तलघ्वी तपासणी, क्षयरोग तपासणी आणि महिलांसाठी गर्भाशयाच्या कर्करोगाची तपासणी यांसारख्या सुविधा मोफत उपलब्ध करण्यात आल्या. सोलापूर महानगरपालिका आरोग्य विभाग, जिल्हा शासकीय रुग्णालय आणि डॉक्टर वैशंपायन मेडिकल कॉलेजच्या कर्मचाऱ्यांनी शिबिराच्या यशासाठी परिश्रम घेतले. शिवसेना उबाठा जिल्हाप्रमुख संतोष पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हे शिबिर यशस्वीपणे पार पडले. नागरिकांनी या उपक्रमाचे कौतुक करत आयोजकांचे आभार मानले.
संतोष शिदगोंडा पाटील, शिवसेना जिल्हा प्रमुख, सन्माननीय पक्षप्रमुख माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आज या धुळे सोलापूर भागामध्ये महाआरोग्य शिबिराचं आपण आयोजन केलेलं आहे. या शिबिरामध्ये तब्बल एक पस्तीस सगळे स्टाफ आहेत, डॉक्टर आणि त्यांचे सगळे स्टाफ आहेत, महानगरपालिकेचे आहेत, सिव्हिल हॉस्पिटलचे आहेत, डॉक्टर वैशंपायन हॉस्पिटलचे आहेत. मग यांच्या संयुक्त विद्यमानानं आज या ठिकाणी सकाळी दहा वाजल्यापासून शिबिराला सुरुवात झालेला आहे. या शिबिरामध्ये आतापर्यंत पाच सहाशे लोकांनी चेकिंग या ठिकाणी गेलेलं आहे. या शिबिरामध्ये आपण त्यांना छातीचा एक्सरे असू द्या, महिलाच्या गर्भाशयाचं कॅन्सरचा तपासणी असू द्या किंवा रक्त टेस्ट असू द्या किंवा टीव्हीच्या विषयावरती आजार असू द्या, या संपूर्ण ज्या मानवी शरीरामध्ये जे काही समस्या आहेत त्या सगळ्यावरती निदान या ठिकाणी करण्यासाठी आज शिबिराचं मोठ्या प्रमाणात आयोजन केलं आहे आणि नागरिकांनी सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला आहे. त्याचबरोबर सोरेगाव येथे जे अनाथ मुलांचं वसतिगृह आहे त्या ठिकाणी उद्धव साहेबांच्या वाढदिवसानिमित्त ज्या मुलांना कोणी नाही मग तिथं जाऊन आपण लाडू वाटपाचा कार्यक्रम सुद्धा केलेला आहे. अशा पद्धतीनं सकाळपासून या ठिकाणी आरोग्य शिबिर आणि विविध सामाजिक कामं आपण या ठिकाणी राबवलेलं आहे.